मित्रांनो, स्त्रियांनी तुमच्याकडे पाहून हे तीन इशारे जर केले तर समजून जा की तिला तुमच्यासोबत शारीरिक संबंध बनवायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का की स्त्रिया पुरुषांसोबत सहवास करण्यापूर्वी अनेक प्रकारचे इशारे देत असतात, परंतु ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे इशारे कशा प्रकारचे असतात आणि पुरुष या इशाऱ्यांना समजू शकतात की नाही. आचार्य चाणक्यांनी सांगितले आहे की स्त्रिया पुरुषांशी संबंध प्रस्थापित करतेवेळी असे काही विचित्र इशारे करतात, जसं की डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने बोलणे. जर एखादी स्त्री डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने बोलत असेल किंवा आपल्या केसांशी खेळत असेल तर अशी स्त्री तुम्हाला पसंत करते किंवा तुमच्यासोबत संबंध बनवू इच्छित आहे. जास्त वेळा स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्याने खूप काही सांगून जातात, परंतु पुरुषांना ही गोष्ट समजणे आवश्यक असते. जेव्हा महिला आपल्या केसांशी खेळत असतील तेव्हा पुरुषांना संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या महिला तुमच्यावर मोहित झाल्या आहेत. जेव्हा स्त्रिया आपले केस मोकळे सोडतात आणि ते नीट करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळी त्या असे संकेत देण्याचा प्रयत्न करतात की त्या पुरुषांसोबत संबंध प्रस्थापित करण्यासाठी आतुर आहे. ज्यावेळी महिला आपले केस सरळ करत असतील त्यावेळी असे नसते की प्रत्येक वेळा ती महिला तुमच्यासोबत संबंध प्रस्थापित करू इच्छित आहे. याचा अर्थ असा देखील होतो की ती महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते. कानात येऊन बोलणे हे कुठल्याही प्रकारचे आमंत्रण नसते, परंतु जर एखादी स्त्री एखाद्या पुरुषाच्या कानात येऊन हळुवारपणे एखादी गोष्ट बोलत असेल तर त्या स्त्रीच्या मनात तुमच्यासाठी प्रेम भाव आहे. अशा वागण्याने ती स्त्री तुम्हाला पसंत करते हा संकेत देत असते. आचार्य चाणक्यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पसंत करते त्यावेळी ती स्त्री इशाऱ्याने आपल्या मनातील गोष्ट समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. पुरुषांच्या बाबतीत या उलट परिस्थिती असते. पुरुष आपले प्रेम उघडपणे बोलून टाकतात, परंतु स्त्रिया उघडपणे बोलत नाही, तर इशाऱ्यांमध्ये आपल्या भावना समोरच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. जर एखादी स्त्री बोलता बोलता तुमच्या जवळ येत असेल आणि तुम्हाला स्पर्श करत असेल तर समजून जा की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जेव्हा महिलांना सहवास करण्याची इच्छा असते तेव्हा ती महिला जोरजोरात श्वास घेऊन हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते की ती सहवास करण्यास इच्छित आहे. प्रत्येक महिला आपल्या जोडीदाराशी ही गोष्ट स्पष्ट बोलू दाखवत नाही, तर इशाऱ्यांमध्ये सांगितलेल्या गोष्टी जोडीदाराला समजून घ्यायला हव्यात. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात आणि तुमचा जोडीदार तुमच्याजवळ येऊन जोरजोरात श्वास घेऊ लागतो तर त्याच्या मनातील इच्छा तुम्ही ओळखायला हवी. आचार्य चाणक्यांनी सांगितल्याप्रमाणे काही महिला अशा असतात की ज्या आपल्या ओठांना चावून आपल्या मनातील इच्छा आपल्या जोडीदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. असे करून ती स्त्री आपल्या जोडीदाराला असे सांगण्याचे प्रयत्न करीत असते की ती त्याच्यासोबत सहवास करू इच्छिते. एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे पाहून आपल्या हात किंवा पायाला पुन्हा पुन्हा स्पर्श करत असतील तर समजून जा की स्त्री तुमच्यासोबत संबंध करण्याचे संकेत देत आहे. बऱ्याच महिला आपल्या मानेवर हात फिरवून आपल्या जोडीदाराला त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित करण्याचा संकेत देत असतात. व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होत असतात ही गोष्ट सामान्य आहे, परंतु एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे बंद करून घेत असेल तर अशी स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करू इच्छित आहे. महिला चांगल्या प्रकारे ओळखून असतात की पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्यावेत, कुठल्या प्रकारचे संकेत देणे चांगले असते. तुम्ही कधी या संकेतांना चुकीचे समजू नका, कारण प्रत्येक महिलेवर हे संकेत लागू होतातच असे नाही. महिलांच्या इशारांना विचारपूर्वक समजून घेणे गरजेचे असते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि comment तसेच तुमच्या मित्र-मैत्रिणींसोबत देखील शेअर.